नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्ही जर कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये असाल तर व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम असेल किंवा प्लास्टर असेल, सँड आणि सिमेंट मिक्स करण्याचा रेशो किती प्रमाणात असणे आवश्यक आहे त्याबद्दलची थोडक्यात पण महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, समजा रूमचं प्लास्टर करायचं असेल तर जे सँड असते त्याचं प्रमाण एकदाच म-, माल बनवला जातो आणि टोटली सिलिंग असेल किंवा चार भिंती असेल प्लास्टर केले जाते. मित्रांनो, जर तुम्हाला भिंतीचं प्लास्टर करायचं असेल तर त्यासाठी मिक्स करण्याचं प्रमाण वेगळं असतं सँडचं आणि सिमेंटचं. आणि समजा तुम्हाला सिलिंगचं प्लास्टर करायचं असेल किंवा आर सी सी कामाचं जर प्लास्टर करायचं असेल तर ते प्रमाण वेगळं असतं मित्रांनो, सँडचं आणि सिमेंटचं. आजच्या व्हिडिओमध्ये नवीनची बांधकाम असेल तर, अ, सँडचं आणि सिमेंटचं प्रमाण किती वापरलं पाहिजे किंवा चार इंची बांधकाम असेल तर प्रमाण किती वापरलं पाहिजे, आतील बाजूचं प्लास्टर असेल तर प्रमाण किती वापरलं पाहिजे, बाहेरील बाजूचं प्लास्टर असेल तर प्रमाण किती वापरलं पाहिजे किंवा आर सी सी कामाचं सिलिंगचं प्लास्टर असेल तर सँडचं आणि सिमेंटचं प्रमाण किती वापरलं पाहिजे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये असाल तर आपल्या या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर नवीनची बांधकाम असेल तर नवीनची बांधकामासाठी तुम्हाला सिमेंटचं एक पाट आणि वाळूचा म्हणजे सँडचा सहा पाट, म्हणजे उदाहरणासाठी तुम्हाला पाटमध्ये जर समजलं नाही, समजा जे आपलं घमेल असतात, आपण कन्स्ट्रक्शन ते मटेरियल टाकण्यासाठी जे घमेल असतात त्याचं घमेलेचा एक पाट आणि वाळूचा म्हणजे सँडचा सहा पाट, अशा प्रकारे नवीनची बांधकाम करण्याचा मिक्स रेशो असतो मित्रांनो. समजले? नवीनची बांधकामासाठी सिमेंटचा एक पाट आणि वाळूचा सहा पाट अशा प्रकारे मिक्स करण्याचा रेशो आहे नवीनची बांधकामासाठी. चार इंची जर बांधकाम असेल तर सिमेंटचा एक पाट आणि वाळूचा चार पाट, म्हणजे चार इंची बांधकामासाठी हे प्रमाण योग्य आहे. समजलं मित्रांनो तुम्हाला नवीनची बांधकामासाठी आणि चार इंची बांधकामासाठी. त्यानंतर न समजा तुम्हाला बाहेरील जर प्लास्टर करायचं आहे तर बाहेरील प्लास्टर करण्यासाठी सिमेंटचा एक पाट आणि सँडचा चार पाट बाहेरील प्लास्टर करण्यासाठी मिक्स रेशो योग्य आहे. त्यानंतर समजा तुम्हाला आतील बाजूचं प्लास्टर करायचं आहे, आता आतील बाजूचं सुद्धा प्लास्टर करताना तुम्हाला ज्या भिंती आहेत त्यासाठी वेगळं प्रमाण वापरायचं आहे मिक्स रेशोचं. आतील बाजूचं जर प्लास्टर असेल तर मित्रांनो तुम्हाला भिंतीसाठी सिमेंटचा एक पाट आणि सँडचा पाच पाट अशा प्रकारे मिक्स रेशो वापरू शकता.
त्यानंतर समजा सिलिंग असेल किंवा तुमचं जे आर सी सी काम असेल, कॉलम असेल, बीम असेल, जर आर सी सी काम असेल तर यासाठी तुम्ही सिमेंटचा एक पार्ट आणि सँडचा म्हणजे वाळूचा चार पार्ट अशा प्रकारे तुम्ही मिक्स रेशो वापरू शकता. मित्रांनो, जर तुम्ही घराचं प्लास्टर करताना किंवा बांधकाम करताना या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर प्लास्टरला क्रॅक जाणार नाही आणि बांधकाम सुद्धा चांगल्या प्रकारे होईल. मित्रांनो, समजलं मित्रांनो, मिक्स रेशोचा मिक्स रेशो अशा प्रकारे आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉन्क्रीटचा मिक्स रेशो कसा असतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.